प्रारब्धात होता तो त्यांना काला मिळाला. म्हणून वर्णन केलं, मी बाई एक संताची हाती टोपली फुलाची, पंढरपुरात काला झाला, घागर फुटली जयाची. ज्यांच्या नशिबात होता त्यांना तो काला मिळाला. आता मात्र आपण लाख प्रयत्न केला तरी काला मिळू शकत नाही, कारण मागच्या शुक्रवारी लग्न लागला, मागच्या शुक्रवारी लग्न लागला आणि या शुक्रवारी आपण गाड्या जर सजवून नेल्या दहा पाच तरी तो लग्न आपल्याला भेटेल का?
नाही.
शक्यच नाही, कारण तो मागे होऊन गेला. गेले दिगंबरा ईश्वर विभूती राहिल्याच्या कीर्ती जगामध्ये.
संता
आज कीर्तीच्या रूपानं ग्रंथ आहेत, आपल्याला कीर्ती या रूपानं ऐकायला मिळत असतात, परंतु तो काला आपल्याला मिळू शकत नाही.
नाही.
म्हणून महात्म्याने वर्णन केलं, तो रस येथे नाही, मला दादला नको ग बाई. आता तो रस इथे नाही, तो रस आपण किती आवड केला तरी तो रस इथे नाही ना, मला दादला नको ग बाई. म्हणून या प्रकारे तो काला आता मिळू शकत नाही. तीन नंबरचा काला आमच्या पूर्वजांनी दोन नंबरचा काला घेत केला, तो साधू संतांनी केला. म्हणून निलोबरानं वर्णन केलं, काला करती संत जन सवे त्यांचे नारायण, काला वाटून हस्ते भाग्याचा तो पावे तेथे. जे भाग्यवंत होते, ज्यांचे भाग्य उदयाला आले त्याला तो काला मिळाला. आपण मात्र आता तो काला करतो ज्यांनी तो लावून ठेवलेला आहे साधू संतांनी. देखोसी घेतला जो न मागे लागला तुम्ही आम्ही काला करतो, पण कुठं करतो? आमचा काला जर्मनच्या गल्लात, आणि तो काला लाया पोया लोणचे शेप केळ हा लाया पोयाचा काला खाता खाता जन्म गेला, पण अजूनपर्यंत कोणाचा समाधान नाही झाला का? एका गावात दोन गणपती जर असले आणि भजनी मंडळ ज्योती महिला भजनी मंडळ जर गावात असला, एकच भजनी मंडळ इकडच्या काला करतो तिकडच्या काला करतो, इकडे काला खातो तरी म्हणते देणं का काला, पण खाता खाता जन्म गेला, पण कोणाचा समाधान नाही झाला. मग काला काही साधारण आहे का? काला आपण काय करतो, ऐन आरती बिरती झाली, प्रसाद वाटायला सुरुवात झाली, असा हात पुढे करतो, मग तिथं काला मिळेल का? नाही, काला नाही मिळू शकत. जास्तीत जास्त एकाच लाई धानाची लाई मिळून जाईल, खूपच त्याला भाग्यवंत नसिबाला खेळ भेटून जाईल, हा तर सेफ भेटेल, पण काला काय मिळत. आता रोजच तिथं मिठाई मिळते पण प्रसाद मिळत, मिठाई मिळते पण प्रसाद मिळत नाहीच मिळत ना. यासाठी भाग्य पाहिजे म्हणून दिलेलं आहे. तो काला मिळण्यासाठी भाग्याचा तो पाय देतो. हे तो भाग्य ज्यांचे भाग्य उदयाला आले त्यांना हा काला मिळत असतो. आणि या प्रकारे हा लाया पोयाचा काला खाता खाता जन्म गेला, पण अजूनपर्यंत कोणाचा समाधान नाही झाला. चौथ्या नंबरचा काला संत महात्मे सांगतात आणि तुम्ही आम्ही आवर्जून म्हणत असतो, याला म्हणतात महाप्रसादाचा काला. आता महाप्रसाद कशाला म्हणायचं, प्रसाद कशाला म्हणायचं, तुमच्या समजण्यासाठी सांगतो. आपण रोज घेतो, रोज घेतो आरती झाल्यावर त्याला प्रसाद म्हणतात. आपल्या हातावर आला का प्रसाद. घरून येताना इथं नाव बदलते, मिठाई होते, मिठाई वगैरे, पोहे होते, केळ होते, सेब होते, घरून आणते वेळेस. पण इथून देवाला अर्पण केलं आणि पाणी फिरवलं, देवाला समर्पित केलं, आपल्या हातावर भेटलं की त्याचं नाव होते प्रसाद. आपण आपल्या घरी खातो त्याचं नाव मिठाई होते. पण रोज प्रसाद मिळतो, पण काल्याच्या दिवशी महाप्रसाद मिळतो. म्हणून त्याला महाप्रसाद म्हणजे मोठी प्रसाद, महाआरती. असा हा महाप्रसाद म्हणजे आपल्या जन्माच्या गल्यात मागच्या बाजूला शिजत आहे. त्याला आवर्जून जर सेवराचे लोक आले तर आवर्जून विनंती केल्या जाते, जरा महाप्रसाद घेऊन जा देवाचा. असा हा चौथ्या नंबरचा काला महाप्रसादाचा काला. खाता खाता जन्म गेला, पण अजून कोणाचा पोट नाही भरला. भरला का? तुकोबाराय म्हणतात आज देतो पोट भरून पुरे म्हणाला तो, पण खाता खाता आमचा तुमचा जन्म गेला, पण अजून कोणाचा पोट नाही भरला. सकाळी जेवला तरी दुपारी पाहिजे, दुपारी जेवला तरी संध्याकाळी पाहिजे, संध्याकाळी जेवला तरी सकाळी पाहिजे. आणि समजा लोकसंख्या वाढली, जास्त जर वाढली तर दारवांगा बनवला, महाप्रसादामध्ये दारवांगा बनवला. इकडून परसवाड्याचे लोक आले, लोकसंख्या वाढली तर स्वयंपाकाला सांगलं जाते आता वेळेवर काही सोय नाही, पाणी टाका दोन बाटल्या जास्त. म्हणून महाप्रसादाचा काला खाता खाता जन्म गेला तर कोणाचा पोट नाही भरला. तुका म्हणे हेला न पाणी भरता भरता विठाला विठाला विठाला. असा हा महाप्रसादाचा काला, चौथ्या नंबरचा काला खाता खाता जन्म गेला, पण अजून कोणाचा पोट नाही भरला. काला मोठ्या मोठ्याला नाही, आरती झाल्यावर काला येईल त्याला तर काय रोज पाहतो, तर आरती झाल्यावर येतात त्याला तो काला नाही, अजिबात काला नाही. काला मोठ्या मोठ्याला नाही. पाचव्या नंबरचा काला तुकोबाराय सांगतात. पाचव्या नंबरचा काला आहे हरी नामाचा खिचडी काला. प्रेमे मोहिला गोविंदे, हरी नामाचा खिचडी काला प्रेमे मोहिला गोविंदे, हा पाचव्या नंबरचा काला. हरी नामाचा खिचडी काला प्रेमे मोहिला गोविंदे. या कालासाठी तुमच्या आमच्या जवळ प्रेम पाहिजे. पण प्रेम काय विकत मिळत प्रेम विकत मिळते का? प्रेम हे देवाचं देण आहे आणि देवानं तुम्हा आम्हाला सारखं दिलं दिलं तो, पण आपण आपल्या सोयऱ्या धायऱ्यात, बायको लेकरात, पोरा बारामध्ये, विवाह देवामध्ये संपूर्ण खर्च केला. आता आपल्या जवळ उरला नाही आणि आहे थोडाफार तर तो वरतून नाटक दाखवण्यापुरता आहे, खरं प्रेम नाही. पोरी म्हणतात पोराला, मी तुझ्यावर प्रेम करते, हे नाटक आहे. जरासं इगड बिगड झालं तर ते जमत नाही. पोरगा म्हणतो मी तुझ्यावर प्रेम करतो, पण समजा चार दिवस घरी आले कोणतं काम नाही केलं तर प्रेम होईल नाही. त्या ठिकाणी हे प्रेम नाही, प्रेमाचे नाटक आहे. प्रेम असेल तर हा पाचव्या नंबरचा काला त्या ठिकाणी प्राप्त होत असते. तर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वर्णन करतात, प्रेम भक्ती विना कलियुगात नाही साध्य काही, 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 प्रेम भक्ती विना कलियुगात नाही साध्य काही. हा पाचव्या नंबरचा काला हरिनामाचा किती काला प्रेमे मोहिला गोविंदे. जर प्रेम असेल तर हा पाचव्या नंबरचा काला मिळत असतो. पण आज मात्र कलियुगामध्ये प्रेम हा अपुरा आहे, आहे तो वरवर दाखवण्यापुरता, तोंडावर काही बोलतोय आणि मागे काही बोलतोय, असं हे बरोबर आहे, तोंड एक नाही आणि म्हणून हा काला मिळत नाही. पण प्रेम नसलं तर कमीत कमी आदर, आदर असेल तर हा एक काला मिळत असतो. पण आज कलियुगामध्ये कोणाच्या नाही डोक्यावर पदर ना, आता गेला तो सर्व आदर, गेला तो सर्व आदर. आदर असेल तर हा काला पाचव्या नंबरचा मिळतो. संत महात्मे वर्णन करतात, आदरे आवडे नामे हाता. आदर जर असेल तर नाम म्हणजे हा काला मिळत असतो. निदान आदर नसेल तर कमीत कमी आवड तरी पाहिजे, आवड. पण आता आवड होती का नव्हती ते हे होता दोन माझ्यावर दिसते. बरोबर, आवड राहिली तर तो माणूस सतराशे साठ कामं सोडून आवडीने जात असतो, समोर जाऊन बसत असतो. पण आवड हे आपल्या डोळ्याला दिसतं. आज कलियुगामध्ये गावागावामध्ये भागवत होतात, पण किती लोकांना आवड आहे हे आम्हाला दिसतंय. जास्तीत जास्त पाच पर्सेंट भोगून असेल, याला आवड म्हणायची का? आणि जर आवड असेल तर हा पाचव्या नंबरचा काला त्यांना मिळत असते. नाथराय वर्णन करतात, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी झाला आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा झाला आहे. आवड जर असेल तर हा काला मिळतो. प्रेम पाहिजे, आदर पाहिजे, आवड पाहिजे. जवळजवळ कमीत कमी ह्या तीनही गोष्टी जरी नसल्या तरी एक पाहिजे, संतांची संगत पाहिजे. कोणाची संगत पाहिजे? संतांची. संतांची संगत असली तर कदाचित हा काला मिळू शकतो. कारण संत हेच काला करतात, अन्यथा दुसरे कोणी काला करू शकत नाही. जीव हा काला करू शकत नाही, संतच करतात. म्हणून निळोबराने वर्णन केलेलं आहे, काला करती संत जन सर्वे त्यांचे नारायण. संताचे संगती मनोमार्ग गती अकरावा श्रीपती येणे पंथे. चौथ्या नंबरवर संगत पाहिजे. संगत असली तर संगतीला हा काला मिळू शकतो, संगती बरोबर पंगत मिळू शकते. हा काला यामध्ये विशेष आहे. समजा चारही गोष्टी नसल्या आपल्याजवळ, संगतही नाही, आदर नाही, आवड नाही, प्रेमही नाही, पण निदान निदान पुण्य जरी असेल तर हा काला मिळतो. पण आपल्याला पुण्य आपल्याजवळ पाहिजे, आणि ते किती पाहिजे, कसं पाहिजे? एक जन्माचं, दोन जन्माचं, दहा वीस जन्माचं की शे पाचशे जन्माचं. निळोबरा म्हणतात, जन्मोन जन्मीची असेल पुण्य तरी तर हरिनाम मुखामध्ये घे. तुकोबाराय म्हणतात, हा काला मिळवण्यासाठी, हा काला मिळवण्यासाठी जन्मोजन्मी आम्ही बहु केले पुण्य. जन्मोजन्मी बहु पुण्य केले, जन्मोजन्मी बहु पुण्य केले, जन्मोजन्मी बहु पुण्य केले, जन्मोजन्मी बहु पुण्य केले, जन्मोजन्मी देवा या विठ्ठल कृपा केली, देवा या विठ्ठल कृपा केली, जन्मोजन्मी बहु पुण्य केले, जन्मोजन्मी बहु पुण्य केले, जन्मोजन्मी.
बहुपुण्य केले जन्मजन्मी तुकोबाराय म्हणतात, हा काला फुकट आम्हाला मिळाला नाही. यासाठी जन्मोन जन्मीची पुण्याई साठवून ठेवावं लागली. जर आपल्या जवळ पुण्य असेल तर मात्र ह्या चार गोष्टी नसल्या तर पुण्य असलं तर हा काला मिळत असतो. पण आपला जन्मही होते असं पेतान खातान जाते मोटऱ्यान काही ना काही खाणाऱ्याच्या घरी आणि त्या संगतीनं परत पुन्हा तेच खाणं, तर मग काय आपल्याला काळा मिळणं? काळा मिळणं शक्यच नाही. हे काला वेगळ्या वेगळ्याला तू खैऱ्याला नाही, मोठ्या मोठ्याला हा काला नाही. मोठा आमदार खामदार नसेल ना त्याला सुद्धा हा काला मिळू शकत शकत नाही. यासाठी पुण्य पाहिजे आणि ते अशी एक दोन दहावी जन्माची नाही तर जन्मोन जन्मीची असेल पुण्य, जन्मोन जन्मीची असेल तर पुण्य असेल तर हा काला मिळतो. नाही तर आला तसा गेला, तुका म्हणे हेला पाणी भरता भरताच मेला, तसाच मेला, पण याला हा काला मिळू शकत नाही. मग आम्ही दरवर्षी खातो तो काय खातो, लाया खातो, पोहे खातो, हे खातो, पण काला काही मिळत नाही. सहाव्या नंबरचा काला संत महात्मे वर्णन करतात. चवी चवी घेऊ ग्रास ब्रह्मरस तो सेवू, ब्रह्मरस तो सेवू. चवी चवी घेऊ ग्रास ब्रह्मरस तो सेवू. याला सेवन करावं लागतं. आणि हा या काल्याची चवी एकदा का लागली, गोडी लागली का हा मागतच असतो, मागतच असतो, मागत असतो. तुका म्हणे गोड लागे तव तव मागे रसना. या काल्याची एकदा का चवी लागली की तो त्या ठिकाणी पिसाटल्या.